वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिकरोड पोलिसांची चाळीस रिक्षा चालकांवर कारवाई, आठ स्क्रॅप रिक्षा जप्त, पंधरा हजार दोनशे रुपये दंड वसूल. नाशिक रोडला पोलिसांनी नियम न पाळणाऱ्या चाळीस रिक्षा चालकांवर कारवाई करीत दंड वसूल केले आहेत. मंगळवारी सायंकाळी पोलीस आयुक्तांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्यासह पंचवीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. नाशिक शहरात बेशिस्त रिक्षा चालकाकडून एका कार चालकाला पत्नीसमोर शिवीगाळ करत मारहाण केल्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता. यावेळी मारहाण करणाऱ्या मुजोर रिक्षा चालकाला नाशिक पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकारानंतर एका महिलेसोबत देखील अशाच पद्धतीने रिक्षा चालकाने बेशिस्त वर्तन करत अरेरावीची भाषा केली. तोही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाल्यानंतर संदीप कर्णिक यांनी शहरातील बेशिस्त रिक्षा चालकांवर कठोर कारवाई करण्यासंदर्भात वाहतूक शाखेसह सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, राहुल काकडे, संदीप पवार, योगेश रानडे, गोकुळ कासार, सागर आडणे, लक्ष्मण पानसरे, सचिन गवाले यांनी बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये चाळीस रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात येऊन त्यापैकी आठ रिक्षा स्क्रॅप असल्याने जप्त करण्यात आल्या आहेत. दोन रिक्षा चालकांवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणे कलम दोनशे पंच्याऐंशी अन्वये कारवाई करण्यात आली. वाहतूक शाखेचे मुरलीधर उगले, विजय पाटील, आकाश बर्वे, कैलास थोरात, विजय गवते यांनी तीस रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करून पंधरा हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल केला. स्क्रॅप रिक्षांबाबत आरटीओला माहिती देऊन या सर्व जप्त रिक्षा पुढील कारवाईसाठी आरटीओला देण्यात येणार आहेत. कारवाई दरम्यान यावेळी रिक्षाचे आवश्यक कागदपत्र, परमिट, वाहनाची व्हॅलिडिटी, रिक्षा चालकाचा युनिफॉर्म, लायसन्स, गुन्हेगारी पार्श्वभूमी, अधिक प्रवासी वाहतूक आदी तपासण्या करण्यात आले. रिपीट घ्या. अधिक प्रवासी वाहतूक आदी तपासण्या करण्यात आल्यात. ज्या प्रामाणिक रिक्षा चालकांचे कागदपत्र व युनिफॉर्म आवश्यक असलेल्या बाबींची पूर्तता करीत होते त्यांना सोडून देण्यात आले. काही संशयित रिक्षा चालकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून त्याप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
पी I कुठे तुमचे?
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.